Birthday to you, happy birthday to you. तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज.
काय?
बघ, खोलून बघ. बघ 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 बघ.
वॉच आहे.
काहीतरी असेल, बघ ना काय. घे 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 वॉच. काय आहे आता याच्यात?
रिंग.
घे घे घे. कशात घालशील? ओहो ओहो, कशी आहे?
Thank you.
Hello friend, जय खानदेश. आज मनी पोरना बड्डे शे, तर आम्ही बाहेर येले जेवाले. पोरगा शे, मना हसबंड आहे, पोर व्हिडिओ काढी राहिली. तुमले दाखवणच थांब. ओहो, मनी पोरना आज बड्डे शे, तर आज बारा तारीख आहे. Happy birthday. आधी आत्ताच मी केक कापा आम्ही म्हणतात आता जेवण करू, त्यानंतर मग ब्लॉगनं मला लक्षामध्ये होतं म्हणे पोर नाही या दी दीदी मला की मग मी तुला ब्लॉग काढणार होती. मग आता ब्लॉग काढणार छोटासा, तर लाईक कमेंट कर द्या चांगलं आणि आपलं aahirani भाषेला पुढे जाऊ द्या. काय चला मग या जेवाले, तोपर्यंत जेवतो सर. जेवण होईना आमनं, तर आम्ही स्वीट लाईम सोडा मागाडले, तर या सोडा पेवाले, यम्मी यम्मी आहे. मग आता आम्ही थोडंसं व्हिडिओ फोटो काढसू, मग निघसू. हॅलो फ्रेंड, देख आम्ही काय कर राहिलो, सेल्फी व्हिडिओ काढी राहिलो. तर कसं वाटेल ना मला सेल्फी व्हिडिओ देखा आणि लाईक कमेंट कर जा. काय बाय. जोर मला का चालावा, हळूहळू चालावा. पडी पिडी जास्त मी साडीवर तर सटकी जातो हळू. हे आमनी जुनी काय म्हणतो नकली बुलेट शे आमनी.
असली आहे पण ती चालवत नाही.
चाली नाही आणि बंद शे. आता आम्ही निघून घर जावाले, आमनी गाडी येईल शे. मला नवरा आणि मला पोरगा बशी जायले, म्हणजे प्रीती आणि मी आठे उभी आहे. तर चला मग जातास आणि व्हिडिओ नक्की देखा चांगला पुरा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. चला मग बाय, गुड नाईट, जय खानदेश.